तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरवणे MIDCमध्ये ॲक्सिलरॉन नावाची कंपनी आहे, जी जहाजातील टर्बोचार्जिंग कॉम्पोनंटचं सर्व्हिसिंग करण्याचं काम करते. त्या कंपनीमध्ये 25 तारखेला पहाटे 1 ते 5 वाजेच्या दरम्यान हे जे कॉम्पोनंट्स आहेत, असे 60 ते 65 कॉम्पोनंट्स रात्री चोरीला गेले होते. त्या संदर्भात आपल्याकडे 27 तारखेला फिर्यादी, त्या कंपनीतले मॅनेजर फिर्यादी म्हणून येऊन आपल्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार आपण 325/2025 हा घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला होता. या सर्व कॉम्पोनंट्सची किंमत अंदाजे 93 लाख रुपये अशी होती. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेथील senior PI Abasaheb Patil, crime PI Chabukswar आणि तेथील DBची टीम API Wasim Shaikh आणि PSI Shinde यांच्या टीमने दाखल झाल्यानंतर 12 तासामध्ये आपल्या गोपनीय बातमीदारांचा मदत घेऊन ही घरफोडी ओपन केलेली आहे. याच्यातील 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि याच्यातील जवळपास 80% मुद्देमाल म्हणजे जवळपास 73 लाखाचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. या चारही आरोपींना कोर्टाने 3 दिवसांची PC दिलेली आहे. हे 4 आरोपी जे आहेत त्यातील कृष्णकांत जाटव, संजय मंडल, राहुल भवर आणि चंदू गौतम असे 4 आरोपी आहेत. यातील 2 आरोपींवर मागील 10 ते 12 गुन्ह्यांचा इतिहास आहे.
घटना कशी घडली म्हणजे रात्री?
याच्यामध्ये रात्री 1 ते 4 वाजेच्या दरम्यान कंपनीचं जे बॅक गेट आहे त्या बॅक गेटचे तारेचं कंपाऊंडमधून ते आत आले होते आणि मागचं गेटाचं कुलूप त्यांनी तोडून कंपनीमध्ये प्रवेश केला होता आणि साधारणतः 1 तासामध्ये त्यांनी ते वेगवेगळे कॉम्पोनंट तिथून चोरी केले होते.
चोरी केलेला माल कुठे विकणार होते किंवा काय त्याबाबत काय माहिती?
चोरी केलेला माल हा आपल्याला ह्या आरोपींच्या ताब्यामध्येच तुर्भे MIDC परिसरातच मिळून आलेला आहे.